मित्र हो, एके ठिकाणी शेतात राबणाऱ्या आईची आपल्या लेकरांविषयीची असणारी तळमळ घालमेल सांगताना आपल्या काहूर या कवितेत पुणे जिल्ह्यातील कवी आकाश भोरडे खूप सुंदर लिहितात की गिरकी घेत आली वावटळ, पाचोळा उडतो नभात ग, तान्हा पहुडला आडोशाला, काहूर उठत मनात ग, रोजच मांडते डाव नवा, आया बाया साथीला, घरादाराचं कष्ट उपसते, जन्म पूजला मातीला, राघो मैना गाते गाणी बहरलेल्या बनात ग, तान्हा पहुडला आडोशाला, काहूर उठत मनात ग. पाथ चालली पुढं पुढं, मळा मग आडवा होतो, आई गुंतली कामामधी, भल्लरीचा सूर घुमतो, सुख दुःखाच्या गुज गोष्टी चिमणी सांगते कानात ग, तान्हा पहुडला आडोशाला, काहूर उठत मनात ग. आळाशीवर पडे आळाशी, वेळ भरपूर गेलेला, झाडा खालचा तान्होला दचकून जागा झालेला, रडून रडून भुकेल्याचा टाहो विरला रानात ग, तान्हा पहुडला आडोशाला, काहूर उठत मनात ग, तान्हा पहुडला आडोशाला, काहूर उठत मनात ग.